नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swing Trade Marathi आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज 27 ऑक्टोबर 2025 रोजी जर तुम्ही बघितलं, भारतीय शेअर बाजार हा एक अपसाईड मुवमेंट दिली आणि ग्रीन क्लोज झाला. जर मेजर इंडेक्स जर आपण बघितल्या, चार्टवरती जाऊन आपण बघू तर याच्यामध्ये बघा Nifty, bank Nifty, IT, small cap, auto, pharma, metal, FMCG, energy, PSU bank, private bank, finance या जर इंडेक्स आपण बघितल्या तर पर्सेंटेज चेंजमध्ये बघा इथं 0.66%, 72%, 0.40% हे पर्सेंटेज गेन म्हणजे पर्सेंटेज चेंज जो आज दिलेला आहे तो इथं दिसतोय. मोस्ट ऑफ the index या ग्रीन मध्ये क्लोज झाले आहेत, बट जर PSU बँकची इंडेक्स बघितली तर सगळ्यात जास्त आज वाढलेली दिसते आपल्याला, जी की 2.22% एवढी वाढलेली दिसते. तर ह्या तेजीमागे काय कारण आहे की ही तेजी अजून पुढे टिकेल की नाही टिकणार, ही तेजी आज न्यूजमुळे आली की अजून कशामुळे आली, तर हे आपण अनालिसिस आज बघणार आहोत. PSU बँकेचं जे अनालिसिस आहे ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर आपण आजची एक न्यूज बघू. तर तुम्हाला इथं बघितलं की PSU बँकेचा जो चार्ट आहे, तर चार्ट आपण ओपन जरी केला तर याच्यामध्ये बघा की 2.22% आज मुवमेंट दिली. ठीक आहे, तुम्हाला इथं दिसेल, त्याच्यावरती कर्सर घेऊन गेले तरी तुम्हाला इथं दिसेल 2.22% इथं मुवमेंट दिसेल. तर आजच्या डेटला PSU bank news मी गुगलवरती सर्च केलं तर इथं काय दिसतंय, Centre may raise FDI limit in PSU bank. Okay, India plans to hike foreign investment capital in state run banks to 49%. India plans to hike FDI limit for PSU bank to 49%. तर ह्या न्यूजमुळे आज 2.22% तेजी आपल्याला PSU बँकच्या इंडेक्समध्ये बघायला मिळाली. ठीक आहे, तर ही न्यूज काय आहे, तर याच्यामध्ये इंडियन गव्हर्नमेंट काय प्लॅन करतंय, अजून इंडियन गव्हर्नमेंटकडून ही बातमी कन्फर्मेशन आलेलं नाहीये, बट न्यूजमध्ये किंवा सोर्सेसमधून या न्यूज येत आहेत की इंडियन गव्हर्नमेंट प्लॅन करतंय की आपल्या PSU bank ज्या आहेत, पब्लिक सेक्टर युनिट ज्या बँक आहेत, त्या बँकेमध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट, ओके, फॉरेन इन्व्हेस्टमेंटचं पर्सेंटेज जे आहे ते वाढवायचं. आत्तापर्यंत करंट फॉरेन इन्व्हेस्टमेंट किती असू शकते मॅक्सिमम, तर ती 20% असू शकते. तर आता 20% ऐवजी 49% ती लिमिट वाढवण्याचा विचार गव्हर्नमेंट करतंय किंवा त्याच्यावरती प्लॅनिंग करतंय, अशी एक न्यूज आली. आणि या न्यूजमुळे आज PSU bank ज्या होत्या त्या बँकेमध्ये तेजी दिसून आली. ओके, हा झाला एक न्यूजचा पार्ट. आता याच्यामध्ये आपण 49% पर्यंत वाढवणार आहोत. बट करंट जर आपण बघितलं, current FDI rate in PSU bank, तर आपण असं टाईप करून बघितलं तर 20%, तर 20% पासून तर 49% पर्यंत जर वाढवायचं म्हटलं तर मोर दॅन 100% पेक्षा जास्त याच्यामध्ये इन्क्रीमेंट होणार आहे. म्हणजे तेवढी इन्व्हेस्टमेंट PSU बँकांमध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट करू शकते, तेवढी लिक्विडिटी बँकांमध्ये येईल आणि तेवढी लिक्विडिटी अल्टिमेटली भारतीय शेअर बाजारात येईल. त्याच्यामुळे PSU बँकेचे जे स्टॉक आहेत ते आज तेजीमध्ये दिसून आले. हा झाला पार्ट न्यूजचा. पण न्यूज व्यतिरिक्त जर टेक्निकल अनालिसिस करून आपल्याला ह्या ज्या मूव्ह असतात याच्यापेक्षा अगोदर कॅप्चर करता आल्या तर ते शक्य कसं होतं की टेक्निकल अनालिसिस करून प्लस फंडामेंटल अनालिसिस करून आपण ते पॉसिबल करू शकतो. तर कसं आपण एका चार्टमध्ये बघूया. तर आता मी ओपन केलाय निफ्टी PSU बँकेचा चार्ट. आता टेक्निकल अनालिसिस स्टार्ट करण्या अगोदर मी एक Disclaimer देतो. याच्यामध्ये हे जे काही नॉलेज किंवा हे जे काही चार्ट कोणत्याही इंडेक्सचा असेल, कोणत्याही स्टॉकचा असेल, मी जे शेअर करणार आहे ते फक्त एज्युकेशनल पर्पजसाठीच आहे. त्याच्या बेसिसवर तुम्ही कोणताही ट्रेड विकत घेऊ नका, सेल करू नका किंवा होल्ड करू नका. तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला तुम्ही काय डिसिजन घ्यायचा आहे त्याबद्दल तुम्ही एकदा कन्सल्ट करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या. हे फक्त तुमच्यासाठी एक लर्निंग म्हणून तुम्ही बघू शकतात आणि याच्यावरती तुम्ही स्टडी करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी एक टीप देणार आहे की बुक व्हॅल्यू याचा इम्पॉर्टन्स काय असतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये निफ्टी PSU बँकेचा इंडेक्स मी ओपन केला आहे. इथे एक मी हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो. आता हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करताना हे बघा, इथं मी एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली. इथे हा स्विंग हाय जो आहे, ह्या स्विंगने इथं जो हाय दिला तिथून हा रिव्हर्स झाला, त्याच्यानंतर परत इथे वरती आला, इथून परत हा रेजिस्टन्स टाईप ऍक्ट झाला आणि खाली आला, परत वरती जाण्याचा ट्राय केला, परत खाली आला, परत वरती जाण्याचा ट्राय केला, परत इथे रेजिस्टन्स क्रिएट झाला आणि खाली आला. अल्टिमेटली चौथ्या प्रयत्नामध्ये इथं ब्रेकआउट देऊन तो वरती गेला. तर इथे मी एक लाईन ड्रॉ केली आणि एक पॅटर्न ड्रॉ करतोय ज्याला आपण कप विथ हँडल पॅटर्न असं म्हणतो. आता हा एक कप ड्रॉ केला, हा एक फर्स्ट हँडल, सेकंड हँडल आणि थर्ड हँडल. ओके, तर याच्यामध्ये काय झालं की हा एक कप विथ हँडल पॅटर्न आहे, हा टेक्निकल अनालिसिसचा एक प्रकार असतो. याच्यावरून आपण एक डिसाईड करू शकतो की याच्यामध्ये जर ब्रेकआउट आला, ब्रेकआउट आल्यानंतर ब्रेकआउट कन्फर्म झाला तर याच्यामध्ये आपण एका टार्गेटसाठी तो ट्रेड बघू शकतो किंवा ट्रेड घेऊ शकतो. ओके, तर याच्यामध्ये आपण याची जर डेप्थ मेजर केली ह्या कपची डेप्थ मेजर करून आपण ह्या ज्या लाईनवरती प्लेस केली तर इथं एक 23%चा आपल्याला एक टार्गेट मिळतं. याच्यामध्ये आपण जर व्हॅल्यू बघितली, इंडेक्सची व्हॅल्यू, तर 8924च्या आसपास आपल्याला एक व्हॅल्यू दिसते. तर आपण जर असं अनालिसिस केलं, या अनालिसिसच्या बेसिसवरती जर आपण ट्रेड घेतला तर या न्यूज येण्याच्या अगोदर आपण हा एवढा जो अपमूव आहे, ही जी रॅली आहे ती एन्जॉय करू शकतो. इथून किती पर्सेंटेज आहे, हा 10%ने ह्या इंडेक्सने इथं मुवमेंट दिलेली आहे. तर याच्यामध्ये बाईंग पॉईंट काय असतो? बाईंग पॉईंट आपण बघा, इथे फर्स्ट ट्राय केला, त्याच्यानंतर सेकंड ट्राय केला, थर्ड ट्राय केला आणि फोर्थ ट्रायमध्ये इथं ब्रेकआउट दिलेला आहे. तर ब्रेकआउट दिल्यानंतर आपण इथे बाय करू शकतो किंवा ब्रेकआउट दिल्यानंतर इथे एक अपमूव दिला आणि रिट्रेसमेंट केली. आता हे रिट्रेसमेंट आहे बघा, इथे रिट्रेस गेली आणि इथे बरोबर सपोर्ट देऊन इथून परत एक हा अपमूव दिलेला आहे. तर आपण इथे ब्रेकआउट केल्यानंतर बाय करू शकतो किंवा एक सपोर्टला बाय करू शकतो. या दोन बाईंग पॉईंट पैकी आपण कोणत्याही ठिकाणी बाय करू शकतो आणि त्याच्यामध्ये ट्रेड घेऊ शकतो. तर याचं टार्गेट मी तुम्हाला इथं लावून दाखवलंय की ह्या कपची जी डेप्थ असते ती मेजर करायची आणि त्या एवढं इथे टार्गेट आपण घेऊ शकतो. आता हे झालं टेक्निकल अनालिसिस. आता विदाऊट न्यूज वरती जर तुम्हाला ट्रेड घ्यायचे असतील तर हे आपण असं टेक्निकल अनालिसिसच्या पद्धतीने ट्रेड घेऊ शकतो. तुम्ही म्हणाल आता मी इथे ट्रेड घेऊ का, तर मी तुम्हाला इथे अजिबात सजेस्ट करणार नाही, कारण इंडेक्स ऑलरेडी ऑल टाइम हायला पोहोचलेला आहे आणि ज्यांनी पण इथे ट्रेड घेतलेला आहे त्यांचा ऑलरेडी 10% प्रॉफिट ॲज अ कुशन म्हणून आहे. त्याच्यामुळे इथं हा जो इंडेक्स आहे हा थोडा रिट्रेस होऊ शकतो, नंतर मे बी रॅली देऊ शकतो किंवा इथं थोडा दिवस साईडवेज जाऊ शकतो. ओके, त्याच्यामुळे इथं मिडवे मध्ये ट्रेड घेणं मी सजेस्ट करणार नाही. तुम्हाला फक्त एक स्टडीसाठी देतोय. तुम्ही म्हणणार मग तुम्ही हे जे देताय, हे जे स्टडी हे झाल्यानंतर तुम्ही सांगताय, हे होण्याच्या अगोदर तुम्ही का अनालिसिस केलं नाही किंवा तुम्ही का व्हिडिओमध्ये सांगितलं नाही? तर त्यावेळी हे मी अनालिसिस केलं होतं, बट व्हिडिओ तयार केला नव्हता. माझ्या एका Telegram चॅनलमध्ये मी ते पोस्ट केलं होतं. तर the swing trade हे एक Telegram चॅनल आहे ज्याच्यामध्ये मी ते अनालिसिस पोस्ट केलं होतं, ते तुम्हाला मी दाखवू शकतो. हे बघा PSU bank. आता सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर बघा, study this PSU bank stock will give amazing result and return in next 1 year. मी हा कधी टाकला होता? जुलै 2 जुलैला मी इथं याला पोस्ट केला होता Telegram चॅनलमध्ये. तर जर तुम्ही बघितलं इथे 2 जुलै म्हणजे इथं मी बरोबर इथे तो मेसेज टाकलेला होता. म्हणजे मला इथं हा कप आणि हँडल जेव्हा कंप्लीट झाला त्याच्यानंतर मी हा मेसेज इथे टाकलेला होता. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर हे मी वारंवार इथे अपडेट देत असतो. त्याच्यानंतर 10 ऑक्टोबरला सुद्धा याच्यामध्ये मी अपडेट दिलं होतं. जे स्टॉक मी सजेस्ट केले होते त्याच्यामध्ये बघा 20% गेन, 6.5%, 10%, 12%, सगळ्यांमध्ये ऑलमोस्ट 10, 15, 20% पर्यंतचे गेन आलेले होते. त्याच्यानंतर 10 ऑक्टोबर नंतर सुद्धा बऱ्याच स्टॉकमध्ये 4-5% इन्क्रीमेंट झालेली आहे. तरी मी या Telegram चॅनलमध्ये ॲडव्हान्समध्ये टाकलेलं होतं. जर तुम्हाला असं क्विक अपडेट बघायचे असतील तर तुम्ही Telegram channel join करू शकतात. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Telegram चॅनलची लिंक भेटून जाईल. तर हे झालं टेक्निकल अनालिसिस. आता याच्यामध्ये जर आपण फंडामेंटल अनालिसिस केलं तर फंडामेंटल अनालिसिस आपण याच्यावरती करू शकतो. वेबसाईटवरती जा किंवा स्क्रीनर पण तुम्ही यूज करू शकता. आता PSU bank, Nifty PSU bank, आता याच्यामध्ये बघा इथं इंडेक्समध्ये आपण जर बघितलं की कोणकोणत्या PSU bank आहेत तर इथे तुम्हाला लिस्ट मिळेल. SBI, bank of Baroda, Punjab national bank. आता याच्यामध्ये बघा या बँकेचा PU किती, PU बघा SBIचा, सॉरी PE बघा, SBIचा 10.72, बँक ऑफ बडोदा 7.27. ओके, तर यांचा PE हा खूप कमी PE आहे. त्याच्यानंतर यांचे जर रिझल्ट्स बघितले, SBIचा रिझल्ट जर बघितला, याचे क्वार्टर्स बघितले तर क्वार्टर्स बघा कंटिन्युअसली त्यांचा रेव्हेन्यू इन्क्रीज होतोय. ओके, त्यांचं जर नेट प्रॉफिट बघितलं क्वार्टरली तर 22,122 लेटेस्ट क्वार्टरचं, जे की हायेस्ट एवर, जर हा एक क्वार्टर सोडला तर हायेस्ट एवर त्यांचं नेट प्रॉफिट आहे. त्याच्यानंतर इयरली जर बघितलं, इयरली रेव्हेन्यू जो ट्रेलिंग 12 मंथचा रेव्हेन्यू आहे तो पण हायेस्ट एवर आहे. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट जे आहे ते 82,550 करोड, ते सुद्धा हायेस्ट एवर आहे. त्याच्या बेसिसवरती आपण एक अनालिसिस करू शकतो. त्याच्यानंतर बाकीचे आता समजा बँक ऑफ बडोदा जर बघितलं, याच्यामध्ये पण क्वार्टर्स बघितले तर याचा क्वार्टर बघा 32,866, जे की हायेस्ट एवर रेव्हेन्यू आहे. याच्यानंतर 3,517 क्वार्टरली नेट प्रॉफिट हा सुद्धा हायेस्ट एवर इथं ज्यांनी टॅक्स पण जास्त भरला आहे, त्याच्यानंतर अदर इन्कम कमी झाला आहे. त्याच्या आपण बघू शकतो की प्रॉफिट लॉसमध्ये इयरलीमध्ये बघू शकतो, इयरलीमध्ये इथे थोडा ड्रॉप झालेला आहे. तर 20,865 करोड होता, बट ट्रेलिंग 12 मध्ये 19,618. याच्यामध्ये अजून क्वार्टर ऍड होईल तेव्हा हा नंबर पण त्याच्यामध्ये इन्क्रीज होईल. ठीक आहे. तसंच तुम्ही दुसरा अजून बघू शकतात की पंजाब नॅशनल बँक, पंजाब नॅशनल बँकमध्ये बघा क्वार्टरली 5,121, जो की हायेस्ट एवर आहे. याच्यामध्ये जर तुमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं की NPA बघा 3.78, 3.45 हा कंटिन्युअसली कमी होतोय. 4.48, 4.9, 3.95, 3.78, 3.45. म्हणजे NPA म्हणजे काय असतं की नॉन प्रॉफिटिंग असेट, त्यांनी जे लोन दिलेलं असतं ते रिकवर होत नाही, त्या गोष्टींना ते काय म्हणतात नॉन प्रॉफिटिंग असेट. तर हे जसं जसं कमी होत असतं म्हणजे काय होत असतं की त्यांचे जे लोन असतात ते रिकवर करतात आणि ते पर्सेंटेज इथं कमी होताना आपल्याला दिसतं. म्हणजे ते इनडायरेक्टली रिकव्हरी झाली म्हणजे काय, त्यांच्या प्रॉफिटमध्ये इन्क्रीमेंट होतं, त्यांच्या असेट्समध्ये इन्क्रीमेंट होतं, त्यांच्या डिपॉझिटमध्ये इन्क्रीमेंट होतं. ओके, तर ह्या गोष्टी असतात. तर PSU बँकांचा आपण ह्या गोष्टींवरती एक अनालाइज करू शकतो की त्यांचा नेट प्रॉफिट इन्क्रीज होतोय, ग्रॉस NPA decrease होतोय, नेट NPA decrease होतोय, क्वार्टरली रिझल्ट चांगले येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांची जी बुक व्हॅल्यू आहे तर बुक व्हॅल्यूच्या खाली ट्रेड करत आहे. आता हा आज वरती गेला, बट आतापर्यंत जेव्हापासून मी शेअर केला होता Telegram ग्रुपमध्ये तेव्हा हा बुक व्हॅल्यूच्या खाली ट्रेड करत होता. तर असे जे स्टॉक असतात जे क्वार्टरली रिझल्ट चांगले पोस्ट करताय किंवा त्यांचे जे नेट प्रॉफिट इन्क्रीज होत आहे, असे स्टॉक खूप दिवस बुक व्हॅल्यूच्या खाली ट्रेड करत नाही, ते बुक व्हॅल्यूपर्यंत ॲटलिस्ट जातात आणि त्याच्यावरतीही त्याची मुवमेंट देतात. त्या बेसिसवरती मी हे जे PSU bank चं अनालिसिस केलं होतं आणि पोस्ट केलं होतं, ह्याच बेसिसवरती केलं होतं. टेक्निकल प्लस फंडामेंटलमध्ये काय की highest ever result, highest ever revenue, highest ever net profit आणि lowest ever non profiting asset यांचं पर्सेंटेज, या सगळ्या गोष्टी मिळून एक मी अनालिसिस केलं होतं आणि ते पोस्ट केलं होतं. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे अनालिसिस करू शकतात. आता बाकी अजून बँकमध्ये जर बघायचं ठरलं तर कॅनरा बँक बघा, कॅनरा बँकेचा बुक व्हॅल्यू आत्ता 116 आहे, 129 गेलाय. अजून सुद्धा युनियन बँक जर बघितली तर युनियन बँकेचं बघा 145 प्राइस आहे आणि बुक व्हॅल्यू 149 आहे. ओके, तर क्वार्टर्स जर बघितले आपण तर अमेझिंग रिझल्ट पोस्ट करताय. क्वार्टर ऑन क्वार्टर जर बघितलं तर इन्क्रीमेंट झालेली आहे. ठीक आहे, इयरली जर बघितले आपण तर 18,813, जे की मागच्या इयरपेक्षा इन्क्रीज झालेलं आहे. मागच्या सगळ्या इयरमध्ये आत्ताचं जे ट्रेलिंग 12 मंथचं प्रॉफिट आहे ते हायेस्ट इयर आहे. ओके, त्याच्यानंतर इथे जर आपण NPA सुद्धा बघितला तर 3.52, म्हणजे 10.22 पासून 8, 7, 6, 4, 3, 3, 3.52 पर्यंत एवढा डिक्रीज झालेला आहे. 0.62% नेट NPA इथपर्यंत डिक्रीज झालेला आहे, जे की बँकांसाठी एक चांगली साईन असते. तर ह्या गोष्टीवरती आपण अनालिसिस करू शकतो आणि आपण एक लर्निंग म्हणून स्टॉक्स अनालाइज करू शकतो किंवा त्याप्रमाणे आपण ट्रेड आपला प्लॅन करू शकतो. जर तुम्हाला आपलं हे अनालिसिस, हे लर्निंग आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर, आपल्या फ्रेंड सर्कल बरोबर, रिलेटिव्ह बरोबर शेअर करायला विसरू नका. Thank you.